गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करायचा म्हटल्यावर आम्हाला नेबापूरच्या कुंभारवाड्यातूनच गणपती बाप्पा आणायला लागतात. आता खेडेगावातील कुंभारांच्याकडेही शहरांसारख्या पाहिजे तसल्या मूर्त्या मिळतात. आमच्या घरचा बाप्पा संतोष कुंभार यांच्याकडून घेतला. तसं बघायला गेलं तर इथले रवी कुंभार सर, हर्षल कुंभार यांच्याबरोबरच सगळेच कुंभार बांधव चांगल्या मूर्त्या बनवतात. आमच्या बाप्पाचे विधिवत पूजन करून आम्ही पण बाप्पाला घरी आणले. गणपती बाप्पा बरोबर गणोबाला सुद्धा आणायला लागतंय. गणपती बाप्पाचं आगमन म्हणल्यावर अशी रांगोळी पण काढलेली. आमच्या आईनं पोरांच्या डोळ्याला पाणी लावत मुटका भात टाकत औक्षण केलं. गावातल्या इतर लोकांनीही गणपती बाप्पाचं असं जोरदार उत्साहात स्वागत केलं. संध्याकाळी मंडळातल्या बाप्पाचं वाजत गाजत असं जोरदार स्वागत करण्यात आलं. मंडळ म्हटल्यावर ईर्ष्या आलीच, नाद करा पण आमचा कुठं. मोरयाचं आगमन म्हटल्यावर सगळ्या गल्लीत लाइटिंग सोडत्यात. अचानक तरुण मंडळाच्या बाप्पाच्या मूर्तीचे देणगीदार संदीप खांबेसर होते. तर महाप्रसादाचे नियोजन सतीश पवार आणि बंधूंच्या कोल्हापुरातील सुप्रसिद्ध राजवीर बिर्याणी आणि थालीकडून करण्यात आलं. आमच्या मंडळाचा महाप्रसाद म्हणजे इथल्या भागात चर्चेचा विषय असतोय. यावर्षी मंडळानं नवीन भांडी खरेदी केली होती. महाप्रसादाच्या दिवशी अशी गावभर रांगोळी काढलेली. यावर्षीच्या पूजेचा मान अर्थातच संदीप कांबे सरांच्या कुटुंबियांना देण्यात आला. आमच्या पेठेतील हनुमान मंडळाची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आणि देखणी होती आणि ही मूर्ती ओंकार संजय केसरकर यांनी दिली ती. दोन्ही मंडळांनी विसर्जन मिरवणुका अगदी पारंपरिक पद्धतीने काढल्या. यावेळी रणवीर जाधव यांनी आपल्या पहाडी आवाजात पोवाडा म्हणून शिवकाळ जागवला. बाप्पाची मिरवणूक आणि हलगी लेणीचा खेळ झाला नाही असं कधीच होत नाही. गणपती बाप्पाच्या आगमनाने घरादारात, गल्लीत, गावागावात आनंदाचं वातावरण तयार झालेलं असतंय. या दिवसात भक्ती प्रेमाचा मिलाप आढळून येतो. तर सकाळी घरगुती गणपती बाप्पांची मिरवणूक अशी दणक्यात काढलेली.
यावर्षी कार्यकर्त्यांनी कर्णकर्कश सिस्टीमला टाळून पारंपरिक विसर्जन करण्यात धन्यता मानली. गणपती बाप्पाला निरोप देताना तसंच येताना गावातील महिला दरवर्षी बाप्पाच्या पायावर असं पाणी घालत्यात, त्याला पुजत्यात, त्याचे आशीर्वाद घेत्यात. ती ती वेळ आलीच तो म्हणजे बाप्पाला निरोप देण्याची. आणि मनाला वाटत होतं आपल्यातील कोणीतरी एक जण सोडून चाललंय. मन भरून आलं होतं, डोळ्यातून पाणी दाटून राहिलं होतं. शेवटी मनाला कसंतरी सावरलं. बाप्पांची ही राखीव जागा रिकामी राहिली असली तरी बाप्पा आमच्या मनात कायम राहिले. मंडळाच्या मिरवणुकीत ज्येष्ठांनी भजन गात मोठी रंगत आणली. भजन हलगीबरोबर तरुणांना असं थोडंफार संगीत लागतंय, त्याशिवाय मजा येत नाही. मिरवणुकीत वेगळं कायतर करण्यासाठी बरेच जण असं मुखवटं घालत्यात. तरुणाईचा जल्लोष पाहता वेळ कशी निघून गेली ते कळलंच नाही. बघा मंडळी, रात्र असून सुद्धा ही मंडळी हलगीच्या ठेकावर कशी ठेका घेत्यात. या लहानग्याला सुद्धा मिरवणुकीत नाचायचा मोह आवरला नाही. लाडक्या बाप्पाचं हे विलोभनीय रूप डोळ्यात साठवण्यासारखंच होतं.
आत कोण कोण आहेत बघा.
गणपतीचा जय जय.
नाही, इथं खड्डा नाही, लय खड्डा मागा. तिकडं उतारा काय झाली कुणाला भैया झाला ए तुला पोवायचा ला मागे आता तोंड खाली ना तिकडे करा म्हणा. ए थांब थांब थांब, फिरूच्या थांब. अरे फिरूच्या थांब,
गडबड करू नका रे.
पाणी भरले
गडबड करू नका.
अरे पोराने फोन काढून ठेवलेत का?
काढल्या, पाहुणा राखता गेला संग्रहाच्या जोडीला कोणतं पाहिजे? अरे तोंड फिरवा के.
हेर घालवानी म्हणा, असा पुढा उगावता का म्हणा.
अरे टेकला खाली गेला. पोरं बघा. अरे वर झाला, पूर्ण तोंड वर झालं त्याचं. आडवा पाडा म्हणा, बसवू नका.